आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.
कर्जत कल्याण राज्यमार्गावरून तुम्ही प्रवास करत असाल तर थोडं सावध राहा. विद्युत महावितरण कंपनीचा विद्युत वाहक तारांचा पोल केव्हा कोसळेल हे सांगता येत नाहीये. गेल्या चार दिवसांपासून कर्जतहून कल्याणच्या दिशेनं जाताना डीमार्ट समोरच महावितरण कंपनीचा एक पोल रस्त्याच्या कडेला धोकादायक स्थितीत मोडलेला आहे. तो कोणत्याही क्षणी कोणत्याही वाहनावर कोसळू शकतो किंवा मोठ्या वाहनात अडकून मोठी दुर्घटना घडू शकते. विद्युत महावितरण अधिकाऱ्यांना याबाबत सूचना देण्यात आली असूनही अद्याप कोणतीही उपाययोजना करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे प्रशासन एखाद्या मोठ्या अपघाताची वाट पाहतंय का, असा प्रश्न उपस्थित होतोय. कर्जत तालुक्यात महावितरण कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे सर्वसामान्य जनता हैराण झाली आहे. आतापर्यंत या कंपनीमुळे अनेक मुक्या जनावरांचा मृत्यू झाला असून काही माणसांचाही बळी गेलाय. तरीही महावितरणच्या अधिकाऱ्यांनी या बाबतीत गंभीरपणे लक्ष दिलेलं नाहीये. कर्जत कल्याण मार्गावरील किरवली ग्रामपंचायत हद्दीत डीमार्ट परिसरात एका अवजड वाहनानं पोलला ठोकर दिल्यानं तो वाकलेला आहे. सध्या तो रस्त्याच्या कडेला झुकलेल्या अवस्थेत अर्धवट उभा असून त्याची स्थिती अतिशय धोकादायक बनली आहे. या पोलला विद्युत वाहक मुख्य तारा जोडल्या गेल्यात. विद्युत तारा रस्त्याच्या अगदी जवळ अडकलेल्या आहेत. वरून मुसळधार पाऊस आणि खालून वीज वाहणाऱ्या तारांमुळे करंट लागून मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. हा रस्ता राज्यमार्ग असल्यामुळे येथे वाहतूक नेहमीच सुरू असते. लहान व्यावसायिकांनी आपली दुकानं थाटलेली आहेत आणि डीमार्टमध्ये दररोज ग्राहकांची वर्दळ असते. त्यामुळे या परिसरातील स्थानिक नागरिकांनी ही माहिती कर्जत महावितरण कंपनीचे उपअभियंता चंद्रकांत केंद्रे यांना दिली आहे. तरीही अद्याप कोणतीही कारवाई झालेलीच नाहीये. कर्मचारी जेवायला गेले आहेत, उद्या काम करतो असं सांगून वेळ मारून नेत आहेत. आज या घटनेला चार दिवस उलटून गेले असून स्थानिक लोकप्रतिनिधींचं याकडे पूर्णतः दुर्लक्ष होतंय. दुर्घटना घडल्यानंतरच अधिकारी जागे होणार का, असा संतप्त सवाल आता नागरिक करतायत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.